नमस्कार मित्रांनो, मी Ajay Kamble, माझ्या Abhiman Majha Maharashtra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे बुधवार आणि आज तारीख आहे चोवीस तारीख आहे चोवीस बारा दोन हजार पंचवीस. <clears throat> वर्ष बघता बघता संपत आलंय आणि या वर्षाच्या अखेरला आम्ही पुन्हा एकदा चाललोय गावी. ॲक्च्युली मी पुन्हा एकदा चाललोय असं ह्यासाठी म्हणतोय कारण की मी आता सेकंड टाईम जातोय. गणपतीमध्ये देखील गेलो होतो, त्याच्यानंतर काही जाणं नाही झालं, पण आता मी पुन्हा एकदा गावी जातोय. दोघेजण आता गावी जातोय आज, कारण की उद्या आहे क्रिसमसची सुट्टी, त्यानंतर एक दिवस ऑफिस आहे, त्याच्यानंतर पुन्हा दोन तीन दिवस सुट्टी असते. तर म्हटलं गावी जाऊन येऊ, आता अशी सुट्टी लगातार लागली तर ते म्हटलं कंटिन्यू सुट्टी असल्यामुळे थोडंसं गावी जाऊन या म्हटलं. तयारी वगैरे झालेली आहे आमची आता आणि बघत असाल
नेलपेंट गेला हातावरचा. सोन्यान कुठं पुसते? तुमच्या कपड्याला लागलं का नेलपेंट?
स्वामींचा आशीर्वाद घेऊन पण या प्रवासाला सुरुवात करतोय. एक गडी आलेला असतोय, बघू शकत असाल. हे बघा आमचा पैलवान. हाय कर सोन्या, सोन्या हाय कर, हाय कर सोन्या, हाय कर.
हाय हाय कर.
हे बघ सोन्या हाय कर, हाय हाय.
हाय. तिथं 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 हाय.
येते इथे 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 ये बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हाय.
हाय तू पण कर. हा बघा हाय करतोय. जरासं तो आत्ता उठल्यामुळे थोडंसं हे झालंय, <laughs> थोडा उठल्यानंतर थोडंसं हे झोपेत आहे तो. पण आता आमची जायची तयारी झाली आहे आणि तो एवढा झोपत असताना सुद्धा रडत रडत काय होईना पण उठून बसलाय आणि तयार झालाय. <laughs> त्याला बाहेर किंवा खाली जायचं म्हटलं की वेगळ्या लेवलचं त्याचं एक्सपेरिमेंट असतं, त्याचा नाही वेगळ्या लेवलचा आनंद असतो त्याला. तर चला मी आता निघणार आहे. सोन्या, सोन्या हे बघ,
बाय बाय कर, बाय बाय. Bye bye.
Bye bye. बघताय ना, बाय बाय करतोय तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी Ajay Kamble, माझ्या Abhiman Majha Maharashtra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. गावाकडे जायचं म्हटलं की भारी वाटतंय, आनंद होतोय, कारण आपल्या लोकांमध्ये आपल्या आईवडिलांना भेटावंसं वाटतंय, भेटतोय, आपल्या लोकांना भेटावंसं वाटतंय, त्यांची देखील भेट होईल आणि निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी मी माझ्या गावी चाललो, त्यामुळे मी खूप खुश आहे मित्रांनो. माझा प्रवास चालू झाला आहे, तुम्ही देखील माझ्यासोबत आहात, तर हा प्रवास तुमच्यासोबतच मला करायचा आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवायच्या आहेत, ज्या काय घरामध्ये, ज्या काय गावामध्ये गोष्टी मी करणार आहे, भेटणार आहे लोकांना, मित्रांना भेटणार आहे, ज्याच्या माझ्या काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत त्या तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर चला मग प्रवास चालू करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
एसी हे करा.
अरे यार, सगळं बंद करावं लागतं. अ, नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली फायनली ट्रॅव्हल भेटले आम्हाला. सी बी टी बेलापूरच्या ब्रिजच्या इथे यावं लागलं आम्हाला बसण्यासाठी, कारण की ऑफिसमध्ये कामावरती होतो. तिथून चालत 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 थोडंसं थकल्यासारखं झालं, पण तिथून आम्ही आलो इकडे आणि आता आम्हाला ट्रॅव्हल फायनली भेटले. आमची स्लीपर सीट आहे. तर मोर्या ट्रॅव्हलची स्लीपर सीट तुम्हाला दाखवतो थोडक्यात. छान आहे, कम्फर्टेबल. हे बघा, बॅग वगैरे ठेवण्यासाठी. नंतर तर तुम्हाला मी पूर्णपणे व्यवस्थितरित्या दाखवेनच, पण या प्रवासाला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही देखील या प्रवासामध्ये माझ्यासोबत आहात, तर चला तर या प्रवासाला सुरुवात करूया.
ए हे बघ, मी काय आयला पाकिट केवढं मोठं आणि हे बघ केवढंसं दिलंय.
काय झालं, पॉकेट केवढं मोठं म्हणजे तेवढंच येणार ना.
हे बघ,
आईच्या गावात.
एवढंसंच आहे, पाच रुपयाचंच दिलंय.
ॲक्च्युली मित्रांनो जेवणासाठी गाडी थांबलेली होती तर लोणावळ्यामध्ये ॲक्च्युली या गाड्या थांबतात आणि इथं गाडी थांबल्यानंतर ॲक्च्युली माझे आवडते शिक्षक बामणे सर होते. मी हायस्कूलला ज्यावेळी होतो, दहावीपर्यंत माझं शिक्षण झालं, तर जे शिकवायला होते शिक्षक ते बामणे सर होते आणि ते मला आता येताना भेटले.
हो, आमच्या
ते देखील मुंबईला गेले होते. आता ते रिटायर झालेले आहेत आणि दोन वर्ष त्यांना झालेले आहेत रिटायर होऊन. त्यांना भेटलो, बरं वाटलं थोडंसं. आणि त्याच्यानंतर आमच्या गावातीलच मी गुरुदक्षिणा अभंग ज्यांच्यावरती केलेले होते, माझे ताते आमचे, ज्यांनी भजन मला शिकवलं, त्यांच्या त्यांची मुलगी होती छाया अक्का म्हणून होत्या, तर त्या मला भेटल्या या गाडीमध्ये. त्यांची मुलगी देखील होती. अशा सगळ्यांची भेट झाली मला. मी दाखवू शकलो नाही कारण की मोबाईल माझा वरती गाडीमध्येच मी ठेवलेला होता, त्यामुळे मग पुन्हा एकदा मोबाईल घेऊन थोडंसं फुटेज मी या गाडीचं फक्त घेतलं. पण हा प्रवास पुन्हा एकदा चालू करूया, थंडी खूप आहे आणि बघूया पुढे काय काय. उद्या सकाळीच आता मी दाखवेन तुम्हाला काय काय होतं.
इकडनं आम्ही तिकडनं बसतो.
ॲक्च्युली आम्ही आता कामगिरी क्रॉस केली, आता थोड्या वेळामध्ये आम्ही पोहोचणार आहे. थंडी प्रचंड म्हणजे प्रचंड थंडी आहे गावाकडे, कारण बसलेल्या सीटसुद्धा एवढ्या अशा थंडगार झाल्या. त्यामुळे आता आम्ही खाली उतरलोय, आम्हाला उतरायचं आहे, त्यामुळे आता गावाकडे चला काय कारण रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यावेळी थोडंसं खडबड करतो.
एवढी प्रचंड थंडी आहे आता इथं पिंपळगावमध्ये. पिंपळगावमध्ये उतरलोय मी आता आणि पिंपळगावच्या ह्या बस स्टँडवरती आहे. सकाळचे सात वाजता आहेत आणि एवढी प्रचंड थंडी आहे, एक सुद्धा हॉटेल ओपन नाही. चहा पिण्याची तीव्र इच्छा झाली आहे. माझ्या मागे बघत असाल ट्रॅव्हल्स वगैरे आलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे की गावाकडं आलो आहे, एक्सपेक्ट नव्हतं की एवढी थंडी असेल. शंभर पटीने थंडी वाढली आहे इकडे गावाकडं, अशा प्रकारची थंडी आहे.
बघूया. हा हा हा. मुंबईला गेलता? मुंबईला कधी गेलता?
मुंबईला जाऊन महिना आला.
महिना.
अ, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. प्रचंड म्हणजे प्रचंड थंडी आहे, त्यामुळं <laughs> गारटलोय अक्षरशः. आता मी आहे आमच्या पिंपळगावमध्ये आणि पिंपळगावमधून मी दुधाचा टेम्पो पकडला आहे. ॲक्च्युली पहिले दुधाची सुविधा एकच टेम्पो जायचा, पण आता बरेचसेच टेम्पो म्हणजे सोयी सुविधा वाढलेल्या आहेत. एक काय म्हणतात ते, हात अक्षरशः आकडून गेले त्या थंडीमुळं. आता आम्ही आमच्या गावी जातोय बेडीवला. आता पप्पा येत होते गाडी घेऊन, पण पप्पांना म्हटलं की मला बोलायला येत नाही ॲक्च्युली, अशी <laughs> बोबडी वळली आहे माझी. <clears throat> पप्पांना सांगितलं की नका गाडी घेऊन येऊ, कारण थंडी प्रचंड आहे. त्यामुळे पप्पा थांबले. म्हटलं काय गावल त्यांना येतो म्हणून सांगितलं त्यांना. तर आता आपण जातोय बेडीवला आणि यानंतरच्या बऱ्याचशाच गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये. बऱ्याचशा गोष्टी दाखवायच्या आहेत. तर या सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात मी तुम्हाला असा हा सनलाईट दाखवून तुम्हाला करतोय. तर चला या प्रवासाला सुरुवात आता गावापासून करूया आणि या थंडीतून हा प्रवास सुरू होतोय आपला. तर चला तर मग.
मित्रांनो, <clears throat> येताना मी ऍक्च्युली या दुधाच्या टेम्पोमध्ये बसलोय आणि दुधाचा टेम्पो चालवणारा हा एक मित्र आहे. काय त्याची माझी ओळख आता या दुधाच्या टेम्पोमध्ये झाली. येताना चर्चा रंगला, त्याच्यामध्ये असं समजलं मला मित्राचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, I T I केलेलं होतं ना, अप्रेंटिसमध्ये एम I D सीमध्ये किर्लोस्कर कंपनीमध्ये तो जॉब करत होता आणि त्याच्यानंतर जॉब सोडला त्यानं आणि स्वतःच्याकडे आता त्याच्या दोन गाड्या आहेत आणि तो <clears throat> इतकं चांगल्या प्रकारे तो म्हणजे सकाळी उठून हे दूध संकलन वगैरे करत असतोय. भारी वाटतंय. आपल्या म्हणजे प्रत्येक गावातील आता जी मुलं आहेत, काही जण फिरताना दिसत आहेत, काही जण क्रिकेट खेळायला वगैरे जात आहेत, जे ते आपापल्या आवडीनुसार काही ना काहीतरी चालू आहे लोकांचं. पण हे बघून मला भारी वाटलं की काही ना काहीतरी करतोय मित्र. आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तो या क्षेत्राकडे वळला, कारण काहीतरी करावं लागतं. आम्ही आता गावापासून हा गावापासून पाचशे सहाशे किलोमीटर मुंबई पुण्यामध्ये जॉब करत असतोय, पण इकडे राहून देखील काही ना काहीतरी करता येतंय, करण्यासारखं भरपूर आहे. ते आपल्याला स्वतःला शोधता आलं पाहिजे. ते या मित्रांना शोधलंय आणि याच्यात स्वतःच्या दोन गाड्या आहेत काय, आणि तो हा हे स्वतः सांभाळतोय, स्वतः करतोय आणि भारी वाटतंय की बाबा ग्रामीण लेवलला देखील पोरं काही ना काहीतरी <clears throat> स्वतःचं जॉब म्हणा किंवा स्वतःचा व्यवसाय उभा करतायत. तर हरकत नाही, तुम्ही देखील गावात असाल तर आपलं काहीतरी असं करण्याजोगं माध्यम असेल <clears throat> तर करू शकताय.
चला चला बाबा, आई वाट बघायला.
मुकुंद तात्या, बरा आहेस काय का? आम्ही बरा आहे की. काय झालंय? मरणाची थंडी शान्या, आकडी भरायची पाळी आली. पप्पाला म्हटलं अजिबात येशील बिशील इकडं काय, ते वाऱ्यासारखं गाडी माराय बघणार कोणातरी गाडी घेऊन.
अफराट थंडी पडली पुराट.
भयानक म्हणजे भयानक. हाय तरी खायला म्हशीच नाही काय
काय आता तशाच फिरवायचं काय.
असं फिरवायच्या. चल मित्रा, अरे राहून दे सोड, अरे गप रे, चल चल चल, ओके ओके चल.
सुट्ट नव्हतं त्याच्याकडं, मग म्हटलं शंभर घे, म्हटलं संध्याकाळी येईन आणि घेतो म्हटलं इथं गाडीला.
संध्याकाळी का जरा?
हा
हा हाय हाय तुम्ही थांब थांब काय कुठं
असू दे.
हायसा ना बरे व्यवस्थित?
हे धर.
हे त्याने गेले नाच.
व्यवस्थित दिल्या ना त्या बिचाऱ्यानं. काय काय झालं आणि मग काय मग
काय करायला
चला जाऊया, मला चाय प्यायशी वाटायला, लय थंडी लागायला.
हाय ना बरं. सागराम आहे काय घरात?
आहे ना.
येतो घरात खाली जरा जातो, बोजा ठेवतो.
आता बघायला
खरंच की चहा शाण्या नावाला मिळाला नाही आम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी Ajay Kamble, माझ्या Abhiman Majha Maharashtra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं कुडकुडीत धडधडीत आणि दातावर दात आपटण्याजोग्य थंडीत स्वागत करतोय तुमचं मित्रांनो.
हे म्हणणार एलियन कुठनं उतारले. बघायला मला वाटलं हे एलियन कुठनं उतरले.
मी आताच आम्ही उतरलोय बेडीमध्ये आणि माझ्या मागे बघत असाल मुकुट आहेत आमचे, जे आम्हाला लहानपणापासून सहकार्य वगैरे करत होते. आता बोजा उचलला बायकून, ती चालायला लागली. आता मी पण घेतो आणि आता डायरेक्ट <laughs> भेटतो तुम्हाला मी पुढच्या, म्हणजे घरात गेल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला बाकीचं दाखवण्याचा प्रयत्न करतो. एवढं सोपं आहे ते. चल,
कुत्री बघून भुकतील बिकतील मला आधीच तर.
कुत्री भुकणार नाहीत तुझ्या, फक्त त्या डोकीच्या वरती आहे बघ ते, हे हे जे आहे मंदिराचं शिखर.
हा हा,
<laughs>
त्याला काय झालं?
शाळेला गाडीवरती पण येते कुठली.
तूच की सांगितलं धनगरवाड्यात जातोय. मी आलं असतं का मला?
असून दे ते पोरग बिचारा प्रामाणिक होता.
हा शांत झाली ती.
गावाकडं आलं की पक्ष्यांचा किचबिजाट चालू होतोय, पक्षी ओरडतायत. शाळेला असताना हेच निलगिरीचं झाड आम्ही लावलेलं होतं. आता शाळेची माझी अवस्था बघितली की मला खूप वाईट वाटतं. बापूंच्यानी घर मस्त करून घेतलं. काही शाळेची अवस्था,
आणि ही माझी छोटीशी झाड.
कुंडी सांभाळून आणलीस, पडली शाळा. काय राहिलं शाळेत?
टोम्या
टोम्या कुठे आहे?
म्हणून सांग टोम्या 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 कुठे आहे? कुठे आहे
टोम्या कुठे आहे? टोम्या
टोम्या कुठे आहे? टोम्या अरे आणि आता आता टोम्या का का का
अरे अरे त्याला काय करून काय नको झालंय.
काय झाला काय झाला टोम्या? हो ग हो ग, पाय पडू नको, पाय पडू नको. हो हो ये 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 काय झालं हो टोम्या?
कसं करायला बघ.
का रे? हो ग, बस बस. हा हा पाय पडू नको, राहू दे, बस बस. हा आहे आहे, बस बस. आता आता जाणार.
होय, गेली ती बाकीची.
या नाही ते बरं झालं.
मस्त होता तो टेम्पो.
मॉम
बरे आहे.
<laughs>
बरे आहे. पाणी जरा थंडच थंड. पाणी घेते.